मला व्हॉट्सअपला आलेली एक कविता मी शेअर करतो. कवितेचं शीर्षक आहे मी बौद्ध की हिंदू महार. हरवला बुद्ध माझा देवाच्या गर्दीत, वागतो समाज माझा स्वतःच्या मर्जीत. जाण नाही कोणा आता भीमाच्या त्यागाची, चढली नशा सर्वांना कागदाच्या नोटाची. नवस करतो, बोकड कापतो, पितो दारू, खेळतो जुगार, करतो मांसाहार. कळतच नाही अजून मला मी बौद्ध की हिंदू महार. जेवढा शिकलो तेवढाच चुकलो, बुद्धाच्या शिलाला अजूनही मुकलो. टिळा लावतो, चंदन लावतो, सणावाराला देवाकडे धावतो. उपास तापास करून करतो स्वप्ने साकार. कळतच नाही अजून मला मी बौद्ध की हिंदू महार. पनौती लागते, गरिबी येते, जेव्हा होतो संसाराचा खोळंबा, तारतो तेव्हा मज येऊन देव माझा खंडोबा. सुख दुःखाला मी देव देवतेलाच आमंत्रण दिले, अजूनही आंबेडकरी विचार डोक्यात माझ्या नाही गेले. मंदिरात जाऊन दर दिवशी चढवतो देवावर पुष्पहार. कळतच नाही मला अजून मी बौद्ध की हिंदू महार. बाप नाचतो देवापुढं, आई करते आरती, काय संस्कार होतील मुळा बाळावरती. गणपतीची आरती तोंडपाठ झाली, बुद्धवंदना अजून घरी सुरूच नाही केली. हातात आहे मोबाईल, विचार मांडले शुद्ध, विचारा कधी मनाला की खरंच समजला आहे का बुद्ध. करत आहे भंडारा, चालतो देवाला पायी, विहारात अजूनही येत जात नाही. कपडे घालून शुभ्र, जयभीम करतो जोरात, 33 कोटी देवाचं ठाण यांच्या घरात. नारळ फोडून देवाला हार फुलं वाहे, गावदेवी म्हणे माझे कुळदैवत आहे. फेकून द्या रे आता तरी हिंदू चालली रूढी, तरच धम्ममय होईल आपली भावी पिढी. साधी आहे गोष्ट ही फक्त तुम्हाला कळू द्या, आता आपली पावले बुद्धविहारी वळू द्या. नमो बुद्धाय, जय भीम.